नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्त्यासह थकबाकी मिळणार, पगार इतक्याने वाढणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वर्षातून दोनदा सुधारणा केली जाते. डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ए I C P आयची आकडेवारी समोर आलेली आहे आणि त्यामुळे आता डी एमध्ये किती वाढ होणार हे आता निश्चित झालेले आहे. डिसेंबरपर्यंत ए I C P I आकड्यावर आधारित महागाई भत्ता पंचावन्न पॉईंट नव्याण्णव टक्क्यावर पोहोचलेला आहे. अशा स्थितीत आता सरकार छप्पन टक्केपर्यंत महागाई भत्त्यामध्ये वाढ करू शकतो. महागाई भत्ता केव्हाही जाहीर केला जाऊ शकतो आणि तो जानेवारीपासूनच लागू होणार आहे. मार्चमध्ये जाहीर झाल्यामुळे गेल्या दोन महिन्यांची थकबाकीही मार्च महिन्याच्या पगारात कर्मचाऱ्यांना मिळणार आहे.